नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाकिस्तान विरुद्ध दुबईमध्ये खेळल्या गेलेल्या आशिया कप क्रिकेट सामन्यात फायनल मॅच भारताने जिंकली. अतिशय रोमहर्षक सामना झाला. शेवटच्या षटकात भारताने चौकार हाणून मॅच जिंकली, आशिया कप जिंकला. कप जिंकला, पण ती ट्रॉफी कुठे आहे? म्हणजे आशिया कप अजिंक्य, त्यासाठी ती ट्रॉफी ट्रॉफी भारताला मिळाली नाही. ती ट्रॉफी घेऊन पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष, आशियाई क्रिकेट परिषदेचे प्रमुख आणि पाकिस्तानचे गृहमंत्री नक्वी नक्वी ती ट्रॉफी घेऊन पळाले. म्हणजे ही जोरदार कंट्रोवर्सी सुरू आहे की भारताने मॅच तर जिंकली, पण ट्रॉफी कुठे आहे? ट्रॉफी घेऊन नक्वी नाही तर पाकिस्तान दहशतवाद्यांना सपोर्ट करतो, त्याचा निषेध म्हणून भारताने या मॅचमध्ये सुरुवातीला हँडशेक करायला म्हणजे हस्तांदोलन करायला हस्तांदोलन करायला नकार दिला होता. तेव्हापासून वादळ सुरू झालं होतं. नंतर काल शेवटची मॅच झाली, त्यात जी ट्रॉफी आहे ती ट्रॉफी मोहम्मद नक्वी म्हणजे आशियाई क्रिकेट बोर्डाचे सुप्रीमो त्यांचे आणि पाकिस्तानचा मंत्री नक्वी यांच्या हस्ते दिली जाणार होती. आता पाकिस्तानच्या गृहमंत्र्याकडून आम्ही ट्रॉफी घेणार नाही असं आपला कर्णधार, क्रिकेट कर्णधार भारताचा सूर्यकुमार यादव यांनी आधीच स्पष्ट केलं होतं. हे आधीच जाहीर होतं की आम्ही पाकिस्तान पाकिस्तानच्या माणसाकडून ट्रॉफी घेणार नाही. हे असं आधी जाहीर असतानाही मोहम्मद नक्वी, मोहसिन नक्वी हे अडून बसले आणि त्यांनी सांगितलं ट्रॉफी मीच देणार. या हट्टापायी जो पारितोषिकाचा समारंभ होता तो जवळपास तासभर लांबला. भारतीय क्रिकेटपटू, भारताची टीम मैदानावर होती, इकडे पाकिस्तानवाले ड्रेसिंग रूम होते होते त्यांच्या. शेवटपर्यंत भारत अडून होता की आम्ही यांच्या हस्ते ट्रॉफी घेणार नाही. आणि तिकडे तो मोहम्मद नक्वी अडून होते की आम्ही देणार तर आम्हीच देणार. जो तास दीड तास हा ड्रामा चालला दुबईमध्ये.
एकीकडे विजयाचा जल्लोष आणि दुसरीकडे हे ड्रामा. शेवटी नक्वी ते ट्रॉफी घेऊन निघून गेले, त्यांच्या हॉटेलमध्ये निघून गेले नक्वी. त्यामुळे भारताने मॅच तर जिंकली पण ट्रॉफी ट्रॉफी मिळालेली नाही. आणि आता ट्रॉफी ते नक्वींकडे आहेत आणि ते आशियाई क्रिकेट बोर्डाचे परिषदेचे अध्यक्ष आहेत, सुप्रीमो आहेत. त्यामुळे आता ती ट्रॉफी भारताला केव्हा परत मिळेल ते पाहायचं आपण. पण एक नवीन कंट्रोवर्सी जन्माला आली आहे. भारताने तक्रार करायचं ठरवलेलं आहे की इंटरनॅशनल क्रिकेट, पण ह्या नंतरचा भाग झाला. सध्या जे लगेच जे लगेच ट्रॉफी मिळण्याचा जो आनंद आहे त्याला भारत भारत मुकला आहे. त्याला कारण हे राजकारण. म्हणजे याच्यामध्ये दोन कंट्रोवर्सीज आहेत की एक तर भारताने मॅच खेळायलाच नव्हती पाहिजे, मॅच खेळली आहे तर तुम्ही ज्यांच्या हस्ते तुम्ही जे तिथे यजमान आहे त्यांच्या हस्ते तुम्ही ट्रॉफी घेतलीच पाहिजे. हँडशेक केला नाही हे समज समजू शकतो, पण तुम्ही ट्रॉफी घेणार नाही म्हणजे मग खेळले कशाला, असाही काही लोक प्रश्न उपस्थित करतायत. आता पाकिस्तानचा जो कर्णधार आहे सलमान अली आगा, हा अतिशय उर्मट आहे. त्याने आपल्या आपल्या वर्तनाने आपल्या उर्मटपणा दाखवून दिलाय. त्याने त्याने जाहीर केलं आहे की आम्हाला मिळालेले जे बक्षीस आहे, म्हणजे सेमीफायनल विजेता म्हणून जे बक्षीस मिळालेलं आहे ते बक्षीस ऑपरेशन सिंदूर म्हणजे जे जे मारले गेले दहशतवादी, दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना हे पैसे दिले जातील, त्यांच्यामध्ये ते पैसे खर्च केले जातील. त्यामुळे एक वेगळीच म्हणजे संताप आहे भारतीयांमध्ये की बाबा हा माणूस म्हणजे पाकिस्तान उघड उघड दहशतवाद्यांच्या बाजूला उभा असताना दिसतोय. सलमान अली बक्षीस वितरण समारंभाला त्याने ते ट्रॉफी घेतली आणि सेमीफायनल विजेता म्हणून मिळालेला पंच्याहत्तर हजार डॉलर्सचा चेक चेक म्हणजे सेमीफायनल जिंकली म्हणून त्यांना मिळालं आहे पंच्याहत्तर हजार डॉलर्स एवढी मोठी रक्कम मिळालेली आहे, तेवढ्या मोठ्या रकमेचा चेक त्याने हातात घेतला सलमान अलीने, हातात घेतला आणि हवेत असा फेकला आणि हसत हसत तो निघून गेला. म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे, मेंटॅलिटी आहे, म्हणजे त्याचं मेंटॅलिटी अतिशय वाईट आहे. त्याच्याबद्दल क्रिकेट फॅन्समध्ये अतिशय जबरदस्त रिॲक्शन आहे. आणि तिकडे पाकिस्तान ते पाकिस्तानची टीम जी आहे ती म्हणते की आम्ही टीमची मॅच फी टीमची आम्हाला जी मॅच फी मिळाली आहे ती आम्ही दहशतवाद्यांसोबत त्यांच्या कुटुंबियांना देऊ. एकूणच हे सर्व वातावरण पूर्ण नासलेलं आहे, बिघडलेलं आहे. त्यामुळे आता याचा याचं हा गुंता याचं कसा सुटतो, सोडवला जातो आणि भारताला ती ट्रॉफी केव्हा मिळते याकडे सर्वांची वाट आहे. तुम्हाला काय वाटते, सलमान अलीचं वर्तन व्यवस्थित आहे का? त्यांनी असं बघायला पाहिजे होतं का? कॉमेंट करा. नमस्कार.